दादा, मी आज जी बाईट देतोय ती फक्त आणि फक्त बौद्ध बांधवासाठी देतोय, मराठा बांधवासाठी देत नाही.
येतच ती.
मराठा बांधव हा तर ताकदीनं ह्या लढ्यामध्ये, ह्या 29 ऑगस्टच्या या उपोषणामध्ये, या मोर्चामध्ये उतरणारच आहे. पण मी स्वतः एक बौद्ध समाजाचा आहे. बौद्ध बांधवांना माझी एक विनंती आहे, माझं एक सांगणं आहे की बाबांनो, मराठा समाजाला आरक्षण मिळणं म्हणजे हे त्यांच्यावर एक मोठं आलेलं संकटच आहे. अशा या संकटामध्ये, अशा या अडचणीच्या त्यांच्या काळात आपण बी त्यांचा एक भाव म्हणून खांद्याला खांदा लावून या 29 ऑगस्टच्या मोर्चामध्ये सामील होणं खूप गरजेचं आहे. उद्या भूतो ना भविष्य, कधी आपल्यावरही असं कधी संकट आलं किंवा आपल्यावरही अशी कुठली अडचण आली तर मराठा बांधवही आपल्याला खांद्याला खांदा लावून आपल्या पाठीमागं आल्याशिवाय राहणार नाही. खास हे मी बौद्ध समाजामधल्या युवकांना मी आव्हान करतो, खास करून मुंबईमधल्या, की बाबांनो, हे जे मराठा योद्धा आपले संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील जे मुंबईमध्ये धडकत आहेत, तर त्यांच्या ह्या लढ्यामध्ये तुम्ही प्रामुख्याने तिथं सामील व्हा, त्यांना काय लागेल ती मदत करा, त्यांच्यासोबत सहभाग दाखवा, हे आपलं कर्तव्य आहे. दुसरी गोष्ट, मनोजदादा जरांगेंना माझा एक प्रश्न किंवा एक सांगणं आहे, मी सांगण्याइतपत एवढा मोठा नाही दादा, एक प्रश्न आहे माझा तुम्हाला आणि अख्ख्या महाराष्ट्राने हा प्रश्न ऐकावा आणि या प्रश्नाचं उत्तर द्यावं. दादा, आपण आरक्षण मागतोय कुणाला? या महायुतीमधल्या सरकारला, या मुख्यमंत्र्याला. हे महायुतीमधल्या सरकारमधले जे आमदार आहेत त्या अर्ध्याच्या वर आमदार तुमच्यासोबत फोटो काढून, फोटो दाखवून सगळ्या समाजाला दिशाभूल करून आमदार झालेले हे आमदार आहेत ते. दादा, ह्यांची संख्या जर मायनस केली तर हे सरकार पडल्याशिवाय राहणार नाही. पण ठीक आहे, असो, आमची इच्छा होती तुम्ही इलेक्शन लढवावं, तुम्हीच मुख्यमंत्री होऊन तुम्हीच या मराठा समाजाला तुमच्या सुवर्ण अक्षरांनी आरक्षण द्यावं. ठीक आहे, आता ती वेळ निघून गेली. पण मराठा समाजाचा पण एक इतिहास आहे की त्यांना आत्तापर्यंत लढल्याशिवाय कधी काय मिळालं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून हा इतिहास आहे की त्यांना आत्तापर्यंत लढल्याशिवाय कुठलीच गोष्ट मिळणार नाही, तर आरक्षण तर घरात बसून कसं मिळणार? तर माझं तुमच्या सगळ्यांना आव्हान आहे की तुम्ही कुणीही घरात बसू नका, आपले मनोजदादा जरांगे पाटील यांच्यासोबत सामील व्हा, त्यांना ताकदीने त्यांच्या लढ्यामध्ये उतरा. आणि काय महायुतीमधल्या सरकारमधले काय हरामखोर आमदार आहेत त्यांना लाजा वाटायला पाहिजे की बाबा कमसे कम आपण त्यांना मदत करायची नाही तर कमसे कम त्यांची बदनामी तर करू नका. अरे बाबा, येणाऱ्या पिढ्या, येणारा भविष्य हा खूप अवघड आहे, लक्षात घ्या. या येणाऱ्या पिढ्यासाठी तर कमसे कम या मनोजदादा जरांगेची बदनामी करू नका. तो समाजासाठी लढतोय. त्यांनी परवाच आपल्या धर्मपत्नीला एक संदेश दिला की मी वाचलो तर तुझा आणि मेलो तर समाजाचा. असा पूर्ण आपला जीव पणाला लावणारा हा संघर्ष योद्धा आहे. तर अशा संघर्ष योद्ध्यासोबत आपण सगळेजण राहू, उतरू आणि त्यांच्यासोबत ताकदीनं या लढ्यामध्ये सामील होऊ.
तुम्ही म्हणताय की महायुती सरकारमधले काही आमदार जे आहेत मनोज जरांगे यांच्यासोबत जे आहे फोटो काढून जे आहे आमदार झालेले आहेत समाजाच्या दिशाभूल. कोण कोण आहे जरा नाव सांगा बरं.
मी त्यांची नावं जर सांगायला गेलो तर साहेब मी काय सांगितलं, निम्म्याच्या वर आमदार आहेत. त्यांची नावं त्यांनी डिक्लेअर करावी किंवा त्यांनी सांगावं आम्ही मनोज जरांगेसोबत फोटो काढून आमदार झाले नाही असं त्यांनी सांगावं किंवा डिक्लेअर करावं. त्यात आमदार बी आहेत आणि त्यात मंत्री बी आहेत की ज्यांनी जरांगे दादाच्या फोटोचा वापर केला आणि मतं मिळवले आणि ते आमदार झाले. आणि माझं बी जरांगे दादाला एक सांगण्यात, काय लोक बदनामी करतात, जरांगे दादांनी निवडणूक लढवायला पाहिली होती, माघार कशाला घेतली, हे घेतलं ते घेतलं, असा असंख्य आरोप त्यांच्यावर त्या माणसावर होते. तो माणूस कसं सहन करतो त्यांच्या त्यांच्या आत्म्याला माहिती आहे. अरे बाबांनो, ही मताची चोरीचा परवाचा तुम्ही राहुल गांधीचा व्हिडिओ बघा, ही EVMचे सगळे मॅटर बघा. अशा या मॅटरमध्ये जर आपले सगळे आमदार पडले असते तर आपली बदनामी झाली असती का नाही? उलट झालं गेलं तेच चांगलं म्हणायचं आणि आपण लढवून आपल्याला आरक्षण मिळवायचं. हा काय कुठला राजकीय विषय नाही किंवा कुठला हा दुसरा विषय नाही. हा एका मराठा समाजाला आरक्षण मिळावं आणि तो त्यांच्या हक्काचा विषय आहे. आणि त्याच म्हणून जरांगेमुळे 76 लाख नोंदी मिळालेत, लक्षात घ्या बंधूंनो. बाकीच्या नोंदी मिळवायच्या असेल तर घरात बसू नका, बाहेर पडा आणि ह्या योद्ध्याला साथ द्या.
जालन्यामधनं जे आहे, अंतरवालीमधनं जे नवनाथ वाघमारे वेळोवेळी टीका करते, तर त्यांचा म्हणजे विरोधच करते तर Manoj Jarange Patil यांचा, तर त्यांना काय सांगाल?
साहेब, अशा लोकांना महाराष्ट्र टाइम्स एवढं मोठं चॅनल आहे साहेब, महाराष्ट्रामध्ये अख्खा महाराष्ट्र, अख्ख्या भारतात महाराष्ट्र टाइम वाचला बी जातो आणि बघितलाही जातो. अशा एवढ्या मोठ्या चॅनलला अशा लोकांची नावं घेऊन साहेब त्यांना वाढवू नका. ते टेंडर दिले, छोटं मोठं टेंडर दिले लोक आहेत ते बदनामी करण्यासाठी, अशा लोकांना आपण लक्ष देत नाही साहेब.
लक्ष्मण हाके यांच्याकडे कसं बघता? कारण ते आता ते पण OBC एक समांतर आरक्षण लढा उभा करण्याच्या प्रयत्नात आहेत. तर लक्ष्मण हाके त्यांच्यावर कसं तुमची काय प्रतिक्रिया?
साहेब, या महायुतीने सरकारने लावलेला हा लढा आहे, मराठा वर्सेस धनगर समाजाला लावलेला लढा आहे. मी आत्तापर्यंत लहानपणापासून साहेब बघत आलो, धनगर समाज हा मराठा बांधवचा लहान भाऊच आहे. खांद्याला खांदा लावून आत्तापर्यंत मराठा बांधवासोबत लढलेला धनगर समाजच आहे. कधी कुठल्या गावात गेलं साहेब जाणवतच नव्हतं धनगर समाज कुठला आणि मराठा समाज कुठला. तर ही महायुती सरकारने लावलेलं एक दिलेलं टेंडर आहे, इकडं मराठा समाजाचं आरक्षण चालू झालं की तुम्ही इकडे चालू करा. त्यामुळे टेंडर घेणारे लोक आहेत, त्यांच्यावर काय मला बोलायचं नाही. ते जरांगे दादाच्या खांद्यापर्यंत पोहोचू शकत नाही.
याच्यापूर्वी देखील मनोज जरांगे पाटील हे मुंबईला गेले होते आणि नवी मुंबई येथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे होते, त्यावेळेस त्यांना एक परिपत्रक दिलं होतं, त्यावेळेस ते देखील फेल झालं. अजून पुन्हा एकदा मराठा समाज पुन्हा नव्याने मनोज जरांगे पाटील हे मुंबईकडे निघालेले आहेत. काय होईल, गेल्या वेळेसारखं होईल का आता अजून सक्सेस होईल?
गेल्या वेळेस काय झालं साहेब, मनोज जरांगेची खूप मोठी फसवणूक झाली. दादाने त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि त्यांनी GR काढतो म्हणल्यावर दादानी दादाचं मोठं स्वागत करून हे करून दादाची फसवणूक केली की तुम्हाला आम्ही दिलं म्हणून, आणि तो लढा संपला. कारण त्यांना मुंबई जी बंद पडली होती मुंबई चालू करायची होती. मुंबई ही त्यांची आर्थिक राजधानी आहे साहेब, त्यांना मुंबईशिवाय मुंबई बंद पडलं की त्यांचं सगळं घरच बंद पडतंय. त्यामुळे मुंबई बंद पडल्यामुळे त्यांच्यावर प्रचंड प्रेशर होतं, त्याच्यामुळे त्यांनी दादाची फसवणूक केली आणि ह्या मार्ग त्यांनी काढला. पण त्या महायुती सरकारला माझं सांगणं आहे, तुम्हाला वाटत असेल जरांगे दादा संपला ना आता काय तेवढा लाट येते का तेवढं, तर आता सुनामी आली, लक्षात घ्या. मागच्या वेळेसपेक्षा 3 पट हा मोर्चा मोठा असेल आणि त्याच्यासोबत सर्व बौद्ध बांधव आणि मुस्लिम बांधव आणि धनगर बांधव सुद्धा त्यात सामील आहेत बंधूंनो, हे तुम्ही लक्षात घ्या.
तर ते तुम्ही जे आरोप केला की फोटो काढून जे आहे आमदार झालेले आहेत, ते फोटो काढणारे जे आहेत नेते किंवा मंत्री किंवा आमदार हे अजून सामील होतील का, अजून फोटो काढतील का आणि आले तर काय करणार?
साहेब कसं आहे, त्यांना आदेश आहेत, जेवढे जास्तीत जास्त लोक तुम्हाला कम करता येईल तेवढं कम करा, जेवढी जास्तीत जास्त बदनामी करायची तेवढं ती बदनामी करा, असे त्यांचे आदेश आहे की लोक शामिल कशी होत. त्यांना एकच सांगतो, पुढच्या 5 वर्षात हे आलेले निवडून, फोटो काढून आलेले निवडून हे तुम्हाला दिसणार बी नाहीत, ना आमदारकीला ना मंत्रिपदाला, हे कुठंच तुम्हाला दिसणार नाही. त्यांनी शाणे असतील तर आता कमसे कम शामिल व्हायचं नसेल तर कमसे कम शांत घरात बसवा, पण बदनामी करत बसू नये.
तर आपल्यासोबत होते सोलापुरातील नेते.
इतर OBC समाजातील बांधव हे देखील तुमच्यासोबत जाणार आहेत का आणि त्याची तयारी तुम्ही कशी केलेली आहे?
अहो बाकीच्या त्या बांधवाचं काय घेऊन बसले मंत्री संत्री तिथं पानसट बोलले की हे इथं हे आपापल्यामध्ये वाद निर्माण हे ते आम्ही मराठा आम्ही OBC ह्याला काय घेणं देणं? अहो तुम्ही जसं तुमच्या जातीसाठी भांडताय ना तसं मराठे घेताय ना भांडून, मग द्या ना त्यांना.
बरोबर
तुम्ही तुमच्या जातीचा जेवढा पुळका आहे तेवढा मराठ्यांना पण आहे ना. बरोबर आहे की चूक आहे माझं? मी का चूक बोलतो का? तर OBC वाल्यांना जसं मिळतं तसं ह्यांना पण ह्यांचा हक्काचं द्या ना.
नाही नाही, या माध्यमातून त्या लक्ष्मण हाक्याला, त्या नावण्याला आणि ते भजाकडे पाहून जिलेबी मागतो.
हा हा आणि छगन भुजबळ आपण सांगा.
नाही नाही नाही, आणि तो भाज्याकडे पाहून जिलेबी मागतो त्या वकिलाला, त्याला सांगणे डंके की चोट पर, डंके की चोट पर म्हणतो ना तू, डंके की चोट पर पाय.
हा हा चोट पण हा
आम्ही जे सांगतो ना, आमच्यासोबत मराठा, दलित, धनगर, बंजारा, आदिवासी, 18 पगड जातीन 12 बलुतेदार, हे मूर्तिमंत उदाहरण आहे. मनोज जरांगे पाटलाच्या पाठीमागं अखंड सगळे जाती धर्माचे बांधव आहे. आम्ही आमच्या जातीच्या आरक्षणासाठी लढतो, कुठल्या जातीच्या नेत्याच्या पक्षाच्या विरोधात नाही.
कोणाच्या विरोधात नाही.
हे पाय, हे मूर्तिमंत उदाहरण आहे. आमचं असं असतं, बाप दाखव नाही तर श्राद्ध कर.
श्राद्ध बस.
तर आम्ही जे ते लाईव्ह या कॅमेराच्या या लोकप्रिय चॅनल मराठी एक्सप्रेसच्या माध्यमातून तुम्हाला दाखवतोय आम्ही.
एक मराठा.
मध्ये ते बसलेले होते, मला वाटतं सगळ्यांनी तो व्हिडिओ पाहिला असेल. तर काय त्याची पार्श्वभूमी काय, तुमच्याकडे काय माहिती आहे?
तसे शेकडो आंदोलन उपोषण मनोज दादांनी केलेले, प्रत्येक तहसील पुढे केलेले. मनोज दादांनी 2010ला विभागीय आयुक्त कार्यालयावर मराठवाड्यातला सगळ्यात मोठा मोर्चा काढलेला होता. हे कोणाला माहित आहे की नाही माहित मला माहित नाही, पण शिवबा संघटना फॉर्म करून अगोदर शिवबा संघटना त्यांनी तयार केली आणि त्या बेसवर विभागीय आयुक्तावर मोर्चा काढला. जसं आता ही मुंबईची वारी, तशा मुंबईच्या वाऱ्या 2 ते 3 वेळा मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईवर धडक दिलेली आहे. मनोज जरांगे पाटील आज नाही. आणि 2021चा तुम्ही ज्या व्हिडिओचा उल्लेख केला त्या ठिकाणी मनोज दादा उपोषणाला बसलेले होते. 4 ते 5 जण होते, माणसंही नव्हते त्यावेळेला. आणि तुफान असा पाऊस चालू होता, वरून पाऊस टपकत होता, पण उपोषणाहून हटायचं नाही. ऊन, पाऊस, वारा, वादळ आणि मराठे यांचा कोणी ठाव लावू शकत नाही आणि वादळ वारा मराठ्यांचा काही बिघडू शकत नाही. जे लोकांना वाटत असेल आता पावसाचे दिवस आहे आणि हे मुंबईला मराठी येणार नाही, तर आम्हाला त्याची तमा नाही. एक महिना पुरेल इतकं दाना पाणी आम्ही घेऊन जातोय. आम्ही आमचं, आम्हाला कोणी खायची व्यवस्था करा नका करू, आम्ही आमचं दाना पाणी घेऊन येतोय. फक्त आमची परसाकडे जायची व्यवस्था करा, कारण आमचं तेवढंच एक वांद होऊ शकतं. कारण जर पोटात मुरडा आला तर हे लोक कुठेही बसू शकते. सरकार मायबापला एक विनंती आहे. आणि तुम्ही जे म्हणता की पोलीस बघून घेतील. तर 2 वर्षापासून मराठा समाज हा शांततेच्या मार्गाने लढतोय. 29 ऑगस्टला मनोज दादांनी आमरण उपोषण जे चालू केलं होतं ते शांततेत होतं, पण तिथं लाठीचार्ज झाला आणि Manoj Jarange Patil यांच्या पाठीमागे हा एक एक मराठा, गरजवंत मराठा, सालदार असेल का पानटपरीवाला असेल, हातगाडीवाला असेल, पूर्ण ताकदीने उभा राहिला. कारण जातीवर वेळ आलेली आहे, जातीवर वार झाला होता, त्यामुळे मनोज दादाच्या मागे हा समाज उभा आहे. आणि ज्यांना वाटत होतं यांची हवा संपली, बऱ्याच वेळा आम्हाला हिनवण्यात आलं, म्हणून 14 ऑक्टोबरची सभा तुम्ही पाहिली, कोट्यावधीची सभा होती, 30 किलोमीटर पर्यंत रांगा होत्या. त्यानंतर पुन्हा हिनवलं, मराठे संपले, मराठे, हे 2-3 येते भांडगुळ आणि ते म्हणतात मराठ्यांची हवा संपली, नारायणगडावर पुन्हा दाखवली. आणि आता मराठ्यांनो पुन्हा जागण्याची वेळ आलेली आहे आणि पुन्हा आपली ताकद दाखवण्याची वेळ आलेली आहे. फक्त माय मावल्या आणि लहान लेकरं घरी सोडायचे. जर कुणाच्या घरी काही दुःखद घटना झाली, कोणी जर मयत झालं तरच, नाही तर कुठलंही कार्य, सगळे कार्य सोडायचे. आजपासून ट्रॅक्टर असेल, छोटा हत्ती असेल, पिकअप असेल, जसं यांनी आयशर बुक केलं म्हणतायत त्रिशूळ पाटील, तसं त्या पद्धतीने आपापल्या गाड्या बुक करायच्या आणि नसल्या तर प्रत्येक घरातली आपली आपली टू व्हीलर प्रत्येकाकडे असते, ती टू व्हीलर घ्यायची आणि 6च्या 6 कोटी मराठ्यांनी मुंबईला यायचंय. आता नाही तर कधी नाही. आजपर्यंत लढलो आपण मातीसाठी, आता सगळ्यांनी जातीसाठी एक व्हायचं. आपल्यासोबत मराठा, मुस्लिम, दलित, धनगर, बंजारा, आदिवासी 18 पगड जाती आणि 12 बलुतेदार लोक आहे. तुमच्या लोकप्रिय चॅनलच्या माध्यमातून तुम्ही बघितलेलं आहे, प्रत्येक जाती धर्माचा बांधव या ठिकाणी मनोजदादाला पाठिंबा देण्यासाठी येत आहे. आम्ही शांततेच्या मार्गाने येणार आहे, तुम्ही काळजी करायचं कारण नाही. तुमचे पोलीस जे बांधव असतील त्यांना शांततेत एकाच बाजूला बसायचं काम आहे, कारण 6 कोटी मराठ्यांना हँडल करण्यासाठी 10 लाख स्वयंसेवक आम्ही आमचे मराठा सेवक तयार केलेले. त्यांना जसं आपण मागे ते टी शर्टचं हे केलं होतं, प्रत्येक जण टी शर्ट घालून आमचा स्वयंसेवक येणार. रस्त्याने चालताना स्वच्छतेची काळजी घेतल्या जाईल आणि त्या ठिकाणी शांततेत येणार. जसा मागच्या वेळेस शांततेत 2-2.5 कोटी मराठा आला, वापसही आला मनोजदादाच्या शब्दावर, तसाच वापस येणार.
आपल्या ह्या चॅनलच्या माध्यमातून एक महत्वाचं सांगतो. आज तिसरा दिवस आहे, मी दादांच्या सोबत आहे. गावखेड्यातले लोक जेव्हा येतात त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही आजपर्यंत पिढ्यानपार गणपती आमच्या गावात आमच्या बैठकीत बसवत गेलो, पण ह्या वर्षीचा आपला गणपती हा मुंबईला न्यायचा, मुंबईच्या समुद्रात शिरवायचा, जेव्हा आरक्षण भेटेल तेव्हा शिरवायचा. त्याच्यासाठी मोठमोठे आपण कीर्तनकार, पखवादवाले, ढोलकीवाले, गायक मंडळी, शिवशाहीर, पोवाडेवाले हे सगळे मोठ्या प्रमाणात स्वयंस्फूर्तीने येत आहे. दादांनी जसं काल त्यांच्या प्रेसमध्ये सांगितलं, ती गोष्ट अतिशय 100% खरी आहे. आज सुद्धा मला सकाळी 2 कीर्तनकारांचे फोन आले, दादा म्हणे आम्ही पण येणार आहोत. तर अशा प्रकारे ह्या वर्षीचा गणेशोत्सव सगळे मराठे मुंबईत करणार.
नाही, आणि अजून एक सांगायचं, गणेशोत्सवाचा उल्लेख झाला, त्यावेळेस गणपती बसलेले असतात. बऱ्याच जणांचं म्हणणं आहे गणेशोत्सव आहे. अरे बाबा हो, प्रत्येक जगभरातून मुंबईचे गणपती पाहण्यासाठी लालबागचा राजा असेल, सिद्धिविनायक असेल, लोक जगभरातून येतात. तुम्हाला ही संधी आलेली आहे. आपल्याला लालबागचा राजा कसा आहे ते बघायचंय, मुंबईच्या अरबी समुद्रात गणपती कसं विसर्जन केलं जातो ते बघायचंय. आणि त्यातल्या त्यात बरेच जण कारण सांगतील आमच्याकडे महालक्ष्मी आहे, गणपती आहे, तर त्यांना एक सांगू इच्छितो, ज्या वेळेला आपल्यावर सुतक पडतं, अख्ख्या गावाला सुतक पडतं, त्यावेळेला कोणी गणपती बसवतं का? मंदिरातही जात नाही. तर मराठा समाजावर हे पडलेलं सुतक आहे आणि हे सुतक समजून ते 10 दिवस Manoj Jarange Patil यांच्या पाठीशी यायचं, कोणी कारण सांगायचे नाही.
काय सांगाल, कशी तयारी सुरू आहे सध्या तुमची आणि पुढे काय काय नियोजन आहे?
संघर्ष योद्धा मराठा योद्धा Manoj Jarange Patil यांच्यासोबत आपण पश्चिम महाराष्ट्राचा दौरा केला, विदर्भाचा केला, खानदेशचा केला, कोकणाचा केला, पुन्हा आता पश्चिम महाराष्ट्राचा दौरा करून संघर्ष योद्धा Manoj Jarange Patil मराठवाड्याच्या दौऱ्यावर आहे. आपण परभणी बघितली, लातूर बघितलं आणि आता आज नांदेड या ठिकाणी आपण बघतोय. नांदेड जिल्ह्यातला प्रत्येक समाज बांधव या ठिकाणी मनोजदादा लिहून शब्द दिला की आमची म्हणजे जसं हर घर तिरंगा हे अभियान या लोकांनी चालवलं होतं, तो फार छान अभियान होतं ते. तसंच आम्ही हर घर हर घर एक गाडी मुंबईला घेऊन चाललेलो आहे. मग ती आमच्याकडे टू व्हीलर का असे ना, फोर व्हीलर का असे ना, आमचं जरी येणं झालं नाही, कुठल्या बांधवाचं नोकरी असेल, कुठलं कारण असेल, तर त्यांची स्वतःची फोर व्हीलर ते देणार आहे. आणि जसं जुन्या काळी ट्रकनी ट्रॅक्टरनी जे वराड जायचं त्या पद्धतीने आमच्या ट्रक ट्रक भरून आमचे बांधव जाणारे पंढरीच्या वारीसारखे समाज बांधव हे मुंबईला येत आहेत.
काय सांगाल दादा, कुठून आला आहात तुम्ही आणि काय नाव आहे तुमचं?
मी ॲडव्होकेट विठ्ठल पाटील कदम, मी लोहा तालुक्यावरून आलो. तर आम्ही जवळपास आतापर्यंत 70 ते 80% गावामध्ये आमच्या चावडी बैठक ऑलरेडी झालेले आहेत. प्रत्येक गावामध्ये प्रत्येक बांधवांनी आपापल्या गाड्याची व्यवस्था केलेली आहे. आणि या अगोदरच्या वेळेस तर आम्ही मुंबईला भरपूर मोठ्या संख्येने होत्या, पण यावेळेस नांदेड जिल्ह्यामध्ये अगोदरच्यापेक्षा 5 पटीनं जास्त संख्या राहील. कारण त्याचं एक कारण आहे की 4-5 दिवसापूर्वी देवेंद्र फडणवीसांनी जे विधान केलं की पोलीस बांधव बघून घेतील, त्या गोष्टीचा सगळ्यात मोठा चीड आमच्या मराठा बांधवामध्ये आलेली आहे. आम्हाला गावखेड्यातले माणसं, वयोवृद्ध माणसं, महिला मंडळी आम्हाला म्हणत आहेत की तुम्ही केव्हा आंतरवालीला निघणार आहात, की देवेंद्र फडणवीस हे जे वाक्य बोललं की पोलीस बांधव बघून घेतील, तर आम्हाला दाखवायचं आहे की मराठा बांधव निघाल्यानंतर गेल्या वेळेस वाशीवरून आम्ही एकनाथ शिंदेच्या त्यांनी आम्हाला सांगितलं तर वापस आल्या होत्या, पण त्याच्यानंतर आमच्या जरूर मनोज जरांगे पाटील माध्यमातून 58 लाख कुणबी नोंदी सापडल्या. त्याचा नांदेड जिल्ह्यामध्ये भरपूर गावामध्ये फायदा झाला आहे. पण यावेळेस आम्ही नांदेड जिल्ह्यामधून प्रत्येक तालुक्यातून.